नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत जिवती येथे आढावा बैठक संपन्न. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत जिवती तालुक्यातील पंचायत समिती जिवती येथील क्रांतीवीर लहुजी साळवे सभागृहात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत तालुक्यातील पाणीटंचाई, महावितरण संदर्भातील प्रलंबित प्रश्न, विकास योजनेतील अडथळे, जलजीवन मिशनची कामे, रोजगार हमीची कामे, वन विभागाची कामे, कृषी विभागाची कामे, आरोग्य संदर्भातील माहिती, घरकुलांचा प्रश्न, बीएसएनएल टॉवरचा प्रश्न, पाणीटंचाईचा प्रश्न, निराधार वयोवृद्ध व संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत नसल्याचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या खते बियाण्यांच्या समस्या यासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आले. नागरिकांनी आपल्या समस्या, सूचना आणि मागण्या मांडल्या. या मुद्द्यावर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी जिल्हाधिकारी यांसोबत लवकरच बैठक घेणार असून महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरील 14 गावातील नागरिकांना महाराष्ट्राचे अजून लाभ मिळावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून लाभ देण्याचे सूचित केले. यावेळी माजी आमदार श्री सुभाष भाऊ, विभागीय अधिकारी श्री माने साहेब, तहसीलदार श्रीमती रुपाली मोगरकर, माजी नगराध्यक्ष श्री अरुण धोटे, माजी सभापती श्री सुग्रीव गोतावळे, तालुका अध्यक्ष श्री गणपत आडे, उपनगराध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे, श्रीमती नंदाताई मुसने, श्री दत्ता तोगरे, श्री सीताराम मडावी, श्री तिरुपती पोले, श्री विजयकुमार कांबळे, श्री ताजुद्दीन शेख, श्री मारुती मोरे, श्री लक्ष्मीनारायण दोडके, गटविकास अधिकारी डॉक्टर चिंचोळे, जिल्हा शल्य चिकित्सक RFO Langade साहेब, ठाणेदार श्री कांचन पांडे, तालुका कृषी अधिकारी गावडे मॅडम, तालुका वैद्यकीय अधिकारी टेंभे, ST डेपोचे श्री बोधे व इतर विभागाचे सर्व अधिकारी, विभाग प्रमुख व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व अनेक ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावातील शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिवती तहसील रिपोर्टर लहुजी गोतावलेची रिपोर्ट.